नागपूर ग्रामीण चालक पोलीस भरती 2019मध्ये विचारलेला हा प्रश्न. पुस्तकाची 1/3 पाने वाचल्यानंतर 100 पाने शिल्लक असल्यास पुस्तकाला एकूण किती पाने आहेत? तर ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले शॉर्ट ट्रिक काय आहे आणि कन्सेप्ट काय आहे हे समजून घेऊ. त्यानंतर त्याला XY मेथडने सुद्धा सॉल्व करायचा प्रयत्न करू. तर पहिले काय दिलेलं आहे बघा, पुस्तकाची 1/3 पाने वाचल्यानंतर 100 पाने शिल्लक आहेत. आता पुस्तकाची किती पाने वाचली आहेत तुम्ही? 1/3, 1/3 पाने वाचले आहे. जो छेद दिलेला आहे मी समजतो की हा छेद, हा जर कन्सेप्ट तुम्हाला कळाला तर तुम्हाला गणित खूप सोपं वाटेल की 1/3 पाने वाचलेले आहे. समजा मी म्हणतो की माझ्याकडे पुस्तक आहे आणि त्याचं छेदात जेवढे पानं आहेत तेवढेच पेजेस त्या पुस्तकाला आहेत. म्हणजे किती पानं आहेत टोटल? ह्या केसमध्ये 3 पानं आहेत. मी समजतो की पूर्ण पुस्तक हे 3 पानाचं आहे. त्यानंतर मी किती पानं वाचलेले आहेत? 3पैकी एक पान वाचून घेतलं आहे टोटल आणि वाचलेले, हे वाचलेलं एक पान. आता 3 पानं होते टोटल, त्याच्यापैकी एक पान मी वाचलेलं आहे. आता किती पानं उरलेत? 2 पानं उरलेत. पण गणितात काय म्हटलेलं आहे की पुस्तकाची 1/3 पाने वाचल्यानंतर 100 पाने शिल्लक आहे. तर आता माझ्याकडे किती उरले आहेत? उरलेली पाने ह्याच्यानुसार 2 पाने उरलेले आहेत, 2 पाने उरलेली आहेत. पण गणितात किती दिलं आहे? 2 बरोबर 100 दिलेलं आहे. त्यानंतर पाने शिल्लक असल्यास पुस्तकाला एकूण पाने किती? आता पुस्तकाला एकूण पाने विचारलेलं आहे, तर माझ्याकडे 3 पाने आलेले आहेत टोटल. इथं उरलेली 2 बरोबर 100, तर 3 पाने माझ्याकडे आहेत, तर बरोबर किती असू शकतात तेच फक्त सॉल्व्ह करायचं आहे. इथे तिरकस गुणाकार करा, 3 गुणिला 100 आणि हा 2 गुणिला x इथे येईल आणि हा x जशाल तसा राहील. हा इथे 2 आहे, 2 इकडे भाग पाठवला तर हा भागाकारात जातो, भागीला 2, तर बे एक बे, बे पंच 10, इथे आले 50, 50 गुणिला 3 म्हणजेच किती, तर 150. तर ओव्हरऑल पुस्तकाला पाने किती आहेत? तर 150 पानं आहेत. ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर आहे. त्यानंतर त्याला XY मेथडने सॉल्व्ह करूया. आता पुस्तकाची पाने, समजा पुस्तकाची टोटल पाने आहे x, की पूर्ण पानं पुस्तकाची x आहे असं समजूया. त्यानंतर पुस्तकाची 1/3 पाने वाचलेली आहे. समजा किती पाने वाचून झालेली आहे टोटल? जर पुस्तकाची पाने x आहे त्यापैकी पाने किती वाचून झालेली आहे? 1/3 x पाने वाचून झालेली आहे. तर आता हे वाचून झाल्यानंतर जेवढी काय उरलेली आहे ती किती पाने आहेत? वाचल्यानंतर 100 पाने उरलेली आहेत. तर ह्याला सॉल्व करा. हा इथे छेद समान नाही आहे, म्हणजे याचा छेद 1 आहे, याचा छेद 3 आहे. तर हा छेद समान करण्यासाठी आपण 3ने गुणलं इकडे, म्हणून 3ने भाग पण दिला. तर इथे काय झालं? 3x भागीला 3 वजा 1/3x बरोबर 100.
आता यांचा छेद काय झालेला आहे? समान झालेला आहे. तर आता सरळ सरळ आपण वजाबाकी करू शकतो. छेदात 3 ठेवला, 3x वजा 1x म्हणजे काय, 3 वजा 1 किती येतील? 2 येतील. x जशाला तसा बरोबर 100. आता हा इथे भागाकारात आहे, त्या साईडला पाठवला, हा गुणाकारात जाईल, म्हणजे हा इथून कटला, तिकडे पाठवला गुणाकारात. हा 2 इथे गुणाकारात आहे एक्सला, एक्सची किंमत जशाल तशी, 2 इथे गुणाकारात आहे, त्या साईडला पाठवला, हा भागाकारात जाईल म्हणून इथं कट केला, भागीला 2 केले, तर इथे बे एक बे, बे पंच 10, तर एक्स बरोबर 3 गुणिला 50 म्हणजेच किती? 150. आता तुम्हाला कोणत्याही मेथडने काढलं तर उत्तर 150 येतं. तुम्हाला नक्कीच कळवा की कुठली मेथड जास्त सोपी वाटलेली आहे. आशा करतो की तुम्हाला या दोन्हीही मेथड समजल्या असतील आणि अशाच प्रकारच्या मेथड सहित गणित आपण इथे घेणार आहोत. आत्तापुरतं एवढंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.